जोरदार प्रचार सुरू केलेला पाहायला मिळतोय. भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अ, श्रद्धाराजे भोसले आहेत, त्याचबरोबर प्रभाग तीनचे उमेदवार आनंद नेवगी, मोहिनी मडगावकर यांचाही प्रचार सुरू झालेला आहे. अ, अ, युवराज Lakhamraje Bhosale आपल्यासोबत आहेत. अ, युवराज, काय सांगाल, तुम्ही डोअर टू डोअर जाताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
आतापर्यंत आपण वेगवेगळ्या प्रभागामध्ये फिरतोय, एक चांगलं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतोय आणि एक चांगलं पद्धतीने लोक आपल्यावर संपर्क करतायत, त्यांची अडचणी आपल्याला सांगतात आहे आणि कुठेतरी या पुढच्या काळामध्ये आपण शंभर टक्के इथं निवडून येऊन हे कामं संपूर्ण करून घेऊ आपण.
निश्चितच अ, काय विश्वास व्य- व्यक्त कराल, तुमच्या नगराध्यक्षपदासह वीस उमेदवार जे आहेत नगरसेवक पदासाठी ते रिंगणात आहेत.
आपण एकच मुद्दा घेऊन पुढं चालतोय आणि ते सगळे वीस उमेदवार आणि आपले नगराध्यक्ष एकच मुद्दा घेऊन पुढं जाणार आहे आणि ते विकासाचा मुद्दा घेऊन पुढं जाणार आहे. आणि मला आत्मविश्वास आहे की आपलं पुरण पुरं सावंतवाडी शहर ते कुठेतरी आपलं भारतीय जनता पार्टीच्या मागे शंभर टक्के राहील.
निश्चितच अ, दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतनजी चव्हाण आपल्यासोबत आहेत. तुम्ही सावंतवाडीत प्रचारासाठी उतरलेला आहात, या रिंगणात उतरलेला आहात, कसा प्रतिसाद मिळतोय?
आत्ता मी मी सकाळपासून इकडे आहे तर बघत आहे की प्रत्येकाच्या ओटी आणि सर्वांच्या मते आपले जे उमेदवार आहेत हे चांगले उमेदवार आहेत आणि हे निश्चितच भारतीय जनता पार्टीमधून निवडून येणार असे उमेदवार आहेत आणि ह्या सर्व उमेदवारांना ही सावंतवाडीकर सर्व जनता स्व सर्व एकमताने निवडून देतील हा माझ्या मते एक विश्वास आहे.
अ, निश्चितपणे विरोधकांकडून टीकाही होते विविध मुद्द्यावरनं, त्याकडे तुम्ही कसं बघता?
विरोधक हे टीका देणारच. अगोदर भारतीय जनता पार्टीमध्ये असलेले पण काही लोक बोलत आहेत, त्यांनी विचार करावा भाजपमध्ये राहून भाजप ज्यांना समजलं नाही ते बोलत आहेत, ह्याच्याहून आम्ही काय बोलत नाही, त्यांच्यावर काय टीका देणं आहे. मी त्यांच्याहून एक नगराध्यक्ष असलो तरी वयाने कमी आहे, पण देवाकडे साईबाबांकडे मागतो की त्यांना सुबुद्धी द्यावी आणि त्यांना काहीतरी चांगलं विकासावर बोलणं हेपेक्षा न विकासाच्या ब-, बाजूने बोलणं पाहिजे. तर काही नको ते कमेंट्स, नको ते टीका ही राजकारणामध्ये सावंतवाडीकर जनता कधीच मानणार नाही आणि कधी मानणार पण नाही आहे.